वॉर्मिंगचे थेट परिणाम सध्या जगभरामध्ये पाहायला मिळतात. मुंबईमध्ये सुद्धा याचे परिणाम आता पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात उन्हाचा ताप वाढला आहे. अनेक भागात तापमानाचा पारा पस्तीस अंशापुढे गेला असताना पुढील तीन ते चार दिवस राज्यात हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. या कालावधीमध्ये काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व्यक्त होते. मुंबईमध्ये सुद्धा आपण पाहतोय की धुरकट वातावरणाची सर्वत्र निर्मिती झालेली आहे आणि संध्याकाळच्या सुमारास मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, जोरदार वारे वाहतील अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढील तीन ते चार दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज रायगड, रत्नागिरी, ठाणे याबरोबर संभाजीनगर, बुलढाणा आणि मुंबईमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ होते, उन्हाचा ताप आणि उकाडा सहन करावा लागतोय आणि मुंबईबरोबर इतर भागातही सध्या सारखीच परिस्थिती तयार झालेली आहे. घामानं मुंबईकर हैराण आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय की मध्येच पाऊससुद्धा पडतोय, त्यामुळे तापमान पस्तीस ते चाळीस अंशापर्यंत पोहोचलेलं असताना अचानक पाऊस पडल्यानं आता नेमकं वातावरणामध्ये कशामुळे बदल होत आहेत हा सुद्धा आताच्या घडीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात मंगळवारी चौतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रात पस्तीस अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झालेली आहे. मुंबईकरांनी आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. ऐन ऑक्टोबर हीट सुरू असतानाच आपण पाहतोय की या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मुंबईकरांनी आता नेमक्या कोणकोणत्या पद्धतीनं आपलं आयुष्य जगावं हा सुद्धा आताच्या घडीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.